आज आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र, राज्याचे नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून आज त्यांच्या स्मारकाचे भूमिपूजन संपन्न होते. प्रथमतः मी त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ शेतकरी नेते आदरणीय दशरथजी सावंत साहेब, आपले यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आमचे मित्र डॉक्टर संजीवजी सोनवणे सर, तालुक्याचे माजी आमदार, माझे सहकारी आणि या संस्थेचे कार्यकारी विश्वस्त माननीय वैभवरावजी पिचड, संस्थेचे अध्यक्ष माननीय सुनीलजी दातीर, माननीय गिरीशजी जाधव, आमचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सीताराम बाबा, डॉक्टर श्री मधुकरराव सोनवणे, डॉक्टर संपतराव वैद्य, यशवंतराव आभाळे, डॉक्टर दामोदर सहाने, धनंजय संत, आनंदराव नवले, सुधाकररावजी आरोटे, श्रीमती कल्पनाताई सुरप्रिया, रमेशराव जगताप, शंकरराव देशमुख, मच्छिंद्र धुमाळ, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर भास्कररावजी शेळके सर, आपले शिक्षणाधिकारी संपतराव मालुंजकर, शिवाजीराव धुमाळ ज्येष्ठ नेते, त्याचप्रमाणे दत्तात्रय ढगे, श्री बी जे देशमुख, भाऊसाहेब नागवाडी, वाल्मिकराव नवले, मोठी यादी आहे. सर्व उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर पुढारी, तालुक्यातून आलेले आदरणीय पिचड साहेबांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे सहकारी, आज ज्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आमच्या ज्या विद्यार्थी बांधवांना जे पारितोषिक मिळणार आहे ते सर्व आमचे विद्यार्थी मित्र, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि मित्र, एक असा आगळा वेगळा कार्यक्रम आज संपन्न होतोय की ज्यांनी या तालुक्याची जडणघडण केली, तालुक्याच्या विकासाचा पाया घातला आणि केवळ फक्त पायाच घातला नाही, ती विकासाची अनेक मंदिर या तालुक्यात ज्यांनी उभी केली. आज त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज त्यांना अभिवादन करण्याची या निमित्तानं मला संधी मिळाली. मी प्रथमतः वैभवराव आणि आपल्या अकोला एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
कारण स्वर्गीय पिचड साहेबांचा आमचा तशा दोन पिढ्यांचा नाता राहिला. आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना मी अनेक वेळा पिचड साहेब आणि दोघांना आमच्या जुन्या लोणीच्या घरी एकत्र पाहिलं आणि तो ऋणानुबंध कायमस्वरूपी टिकून राहिला. राजकारणात मतभेद असतात पण मनभेद होत नाही, मनभेद झाले नाही कधी. त्यांनी त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका बजावली, आम्ही आमच्या पक्षाची भूमिका बजावतोय. परंतु एक खासदार साहेबांच्या नंतर एक पितृतुल्य अशा प्रकारचं छत्र हे नेहमीच आशीर्वादासाठी मी आदरणीय पिचड साहेबांकडे पाहायचो आणि त्यांनीसुद्धा किती मतभेद असले तरी एखाद्या गोष्टीची विनंती केली तर त्याचा त्यांनी ताबडतोब त्याला मान्यता द्यायचे. हे मला या निळवंडे प्रकल्पाच्या निमित्तानं मला पाहायला मिळालं. खरं म्हणजे मला वाटतं 81 वाढदिवस त्यांचा आपल्या भारत देशाचे नेते माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते झाला. म्हणजे तो इतका मोठा सोहळा झाला की एक प्रकारे त्यांच्याप्रती असणारी कृतज्ञता जी होती तो सोहळा त्यानिमित्तानं आपण पाहत असताना त्यांनी आयुष्यभर तालुक्याच्या विकासासाठी केलेल्या कामाचे प्रतिबिंब त्या सत्कार सोहळ्याच्या निमित्त आपल्याला पाहायला मिळायचं. खरं म्हणजे मी ज्यावेळी मागं वळून पाहतो की पिचड साहेबांना कुठल्या प्रकारचं असं राजकीय पाठबळ नव्हतं, त्यांनी स्वतःहून आपल्या कर्तृत्वानं राज्याच्या राजकारणावर आपला एक वेगळा ठसा उमटविला. नेहमी तालुक्याच्या प्रश्नासाठी, समाजाच्या प्रश्नाकरता अविरतपणे संघर्ष करत राहिले. सभापती पदापासून तर विरोधी पक्ष नेत्यापर्यंत आणि विरोधी पक्ष नेत्यापासून प्रदेशाध्यक्ष ते राज्याच्या आदिवासी विकासाच्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी जे केलेलं काम हे आपल्या सर्वांच्या समोर आहे. अनेक प्रश्नाकरता विधानसभा डोक्यावर घेणारे पिचड साहेब आपण पाहिलेले आहे आणि एकच भूमिका त्या पाठीमागची होती की आपल्या समाजाच्यावर कुठं अन्याय होतोय, आमच्या अकोला तालुक्याच्या लोकांवर कुठं अन्याय होतोय, निळवंड्याचं धरण होताना त्या ठिकाणी जे शेतकरी आमचे विस्थापित होणार आहेत त्यांच्यावर काय अन्याय होतोय, याच्याविरुद्ध एक मोठा लढा आदरणीय पिचड साहेबांनी उभा केला. आणि म्हणून त्यांचं एक व्यक्तिमत्व एक आपल्याला एक वेगळेपणा त्यातून आपल्याला दिसून येतो आहे. तर राजकारणात अनेक चढ उतार येतात, चांगले वाईट दिवस आपण पाहतोय, परंतु परिस्थितीशी सामना करताना आयुष्यभर त्यांनी जे प्रश्नासाठी संघर्ष केला, तत्वाकरता संघर्ष केला, स्वर्गीय पिचड साहेब कधी डगमगले नाही. आणि मला वाटतं अविरतपणे त्यांनी हा लढा सुरू ठेवताना एक अनुभवी संपन्न नेता म्हणून मला वाटतं आपण त्यांच्याकडे ज्यावेळी पाहतो, आपलंसुद्धा प्रत्येकाला एक नुसत्या भावनेनं एक नवी प्रेरणा मिळते, एक नवा आत्मविश्वास आपल्याला त्या ठिकाणी आपाप त्यानिमित्तानं आपल्यामध्ये निर्माण होतो. खरं म्हणजे ज्यावेळी कुठली साधनं नव्हती त्या तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यामध्ये फिरून तरी सगळ्या आदिवासी बांधवांना, या तालुक्यातील शेतकऱ्यांना संघटित केलं, त्यांच्या प्रश्नासाठी, त्यांच्या न्याय हक्काकरता सत्तेत नव्हते आणि सत्तेत असतानाही आपल्या स्वपक्षाच्या लोकांसाठी सुद्धा त्यांनी कधी त्यासाठी तडजोड केली नाही, त्यांनासुद्धा भूमिका ऐकायला लावली, निर्णय घ्यायला भाग पाडलं. समाज हेच माझं दैवत अशा प्रकारची भूमिका मांडणारे स्वर्गीय पिचड साहेब ज्यावेळी गोवारी हत्याकांड झालं तसं त्यांचा काही संबंध नव्हता, पण त्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी, मी त्या नागपूर अधिवेशनात आम्ही सुद्धा हजर होतो, आम्ही त्याला साक्षीदार आहोत. त्यावेळी त्यांनी त्या गोवारी हत्याकांडाची जबाबदारी स्वीकारून, नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. मी आजच्या राजकारणामध्ये तसं पाहिलं तर फार तसं दुर्मिळ चित्र आहे. दुसरं जबाबदारी ढकलून देणं हे आजच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पण आपल्या समाज बांधवांच्या झालेल्या घटनेनंतर ती नैतिक मूल्य सांभाळणारी अशी जी व्यक्तिमत्व होती त्यातून त्यांनी ही जबाबदारी स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा दिला. असे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला आदरणीय पिचड साहेबांचं पाहायला मिळतं. आज अकोला तालुक्यामध्ये अनेक संस्था उभ्या राहिल्यात, दळणवळणाची साधनं उभी राहिलीत, खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे. तुमचा अनेक संघर्षानंतर अगस्ती कारखाना सुरू होईल का नाही, तर आमच्या शेजाऱ्याला वाटत होतं सुरूच होऊ नये, पण त्या संघर्षात आपला अगस्ती कारखाना सुरू झाला. आणि त्यामुळे जिल्ह्याचं, आपल्या तालुक्याचं संपूर्ण राजकीय सामाजिक चित्र आज बदलतं आहे. खरं म्हणजे पाण्याच्या न्याय हक्कासाठी त्यांनी जो संघर्ष केला तो नेहमी आमच्या स्मरणात राहिला. आज कोणी म्हणत असले माझ्यावर निवडणं झालं, मी पाणी आणलं, असं अनेक लोक आता जलनायक झाले असे आपल्याला पाहायला मिळतात. पण खऱ्या अर्थानं निळवंड्याचं जे श्रेय आहे ते फक्त आणि फक्त आदरणीय पिचड साहेबांचं आहे.
तर धरणाच्या कामापासनं आधी पुनर्वसन मग धरण हे धोरण त्यांनी राज्य सरकारला घ्यायला भाग पाडलं. नंतर राज्यामध्ये मग हे धोरण म्हणून स्वीकारलं गेलं. अनेक धरणामध्ये अगोदर पुनर्वसन मग धरणं त्या ठिकाणी धरण झालं पाहिजे अशा प्रकारची भूमिका राज्य सरकारनं धोरण म्हणून स्वीकारली. आणि नंतरच्या काळामध्ये जो शेवटच्या टप्प्यातला 21 किलोमीटरचा कालवा राहिला होता, निळवंड्याचा डावा आणि उजवा, मी स्वतः त्यांना 2-3 वेळा विनंती केली. राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी त्यांनी त्यांना बोलावून त्यांना विनंती केली. सोक्यांचा राग त्यांनी सहन केला, परंतु विशाल मन करून दुष्काळी भागाला पाणी जात आहे, माझ्या शेतकऱ्यांना पाणी जात आहे, ते कोणत्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जातं हे महत्त्व नाही, पण आमच्या शेतकऱ्यांचं जीवनमान त्यामुळे बदलणार आहे. त्यासाठी मला वाटतं त्यांनी जी भूमिका घेतली, आज निळवंडे जे पाणी जे खाली चाललं आहे आणि जो उत्तर भागाला त्याचा जो पूर्ण लाभ मिळतोय त्याचं सगळं श्रेय आदरणीय पिचड साहेबांना दिलं पाहिजे. अजून काही कामं प्रलंबित आहेत, त्यासाठी अजून काही आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. ते काही आता नुसतं पाणी गेलं म्हणून संपलेलं नाही, काम संपलेलं नाही. अकोला तालुक्यामध्ये खरं तर आपला तालुका नेहमीच संघर्ष करणारा तालुका आहे, कारण डाव्या विचारसरणीचा तालुका असल्यामुळे आणि आदरणीय दशरथ सावंत साहेबांसारखे कार्यकर्ते असल्यानंतर त्यांच्याबरोबरीनं आणि त्यांच्याबरोबर त्यांना बरोबर घेणं हे सुद्धा अशक्य काम पिचड साहेबांनी करून दाखवलं. आणि त्यामुळे मला वाटतं अशा अनेक मंडळी आहेत तालुक्यामध्ये आज जी हयात नाही आहेत, परंतु त्यांनी या अकोला तालुक्याकरता जे आपलं योगदान दिलं ते नेहमीच सगळ्यांच्या स्मरणात राहिलेलं आहे. खरं म्हणजे आज आपण जे अकोला एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्याचा जो विस्तार झाला तो सुद्धा एक प्रकारे आदरणीय पिचड साहेबांची दूरदृष्टी होती आणि त्यामुळे ते शक्य झालं. आज 10वी 12वीच्या गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना सत्कार होणार आहे त्यांचा तर मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचाही करतो, त्यांच्या शिक्षकांचाही करतो. परंतु आता येणारा काळ हा अतिशय संघर्षमय आहे. दुर्दैवाने आपले विद्यापीठ या बदलणाऱ्या शैक्षणिक बदलावर पुढे जायला तयार नाही आहे. सोनवणे साहेब आहे म्हणून त्याच्यासमोर सांगतो मी, एक एक अभ्यासक्रम बदलायला 10-10 वर्षे लागतात.
कोणत्या प्रकारचं ज्ञानदानाचं आपण काम करतो? फंडामेंटल आता रिसर्च हा तो विषय तुमचा तर कालबाह्य झालेला आहे. तो डिग्री घेऊन जेव्हा मुलगा आमच्याकडे येतो नोकरी मागायला, त्याला चार प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. आता तर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा करायला लागलो आपण. आता गुगल ओपन केलं, तुम्हाला एखादं पत्र द्यायचं ठरलं, फक्त त्याला कमांड दिला की त्यामुळे अर्ज लिहिण्यात सुद्धा आता श्रम राहिलेले नाही आहेत. यामुळे तर काय होईल माहीत नाही. अशा वातावरणामध्ये या अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये आज ही मुलं 10वी 12वी बाहेर पडणार आहेत. मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून पालकांच्या आहेत. एक तर आपल्या त्या नीटने एवढा मोठा घोटाळा करून ठेवलेला आहे की शिक्षण 12वीपर्यंतच्या शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला काही महत्त्वच राहिलं नाही. मग इतके मुलं अभ्यास करतात बिचारे आणि नीटची परीक्षा पास झाला नाही, एक परीक्षा त्याचं भविष्य ठरवतो. मग सगळ्या विद्यापीठाने येऊन त्याच्यावर कुठंतरी एकदा विचारमंथन करण्याची गरज आहे. माझी विनंती आपल्याला, सोनवणे साहेब तुम्ही घ्या पुढाकार घ्या. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने सगळ्या राज्यातल्या कुलगुरूंना बोलवावं, थोडंसं काही शिक्षण तज्ज्ञांना बोलावं. आपल्या शिक्षण तज्ज्ञांचा फार मोठा घोटाळा आहे, तुम्हाला सांगतो मी. एवढे शिक्षण तज्ज्ञ आपल्याला असतानाही भविष्य काही दिसत नाही मला कुठं. मला आपल्याला दोन लोकांची कमतरता नाही आहे, एक विचारवंतांची आणि एक शिक्षण तज्ज्ञांची. ते मला गोपाळराव सोले पाटील स्वर्गीय, ते नेहमी मला त्याचं वाक्य आठवतं. ते नेहमी सांगायचे की समाजामध्ये काही लोक पूज्य असतात, पण त्यांना आपण परमपूज्य केल्यामुळे घोटाळा झालेला आहे. पण मुद्दा मला सांगायचा होता की बदलत्या शिक्षण पद्धतीमध्ये मला खरंच वाईट वाटतं कधी कधी. आज कौशल्य शिक्षणाच्या संदर्भामध्ये किती महाविद्यालयाने, सगळ्या महाविद्यालयाने पुढाकार घेतला पाहिजे, विद्यालयाने पुढाकार घेतला पाहिजे. आणि ते जे खरं म्हणजे काळारूप बदल शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये बदल होत चालला आहे, तो शाळेतच झाला पाहिजे. तो शाळेत होत नाही, मग आपण महाविद्यालयात बदल करण्याचा प्रयत्न करतो, पण मुळातच त्याचा जो पाया आहे तो भक्कम शाळेमध्ये होतो. तिथे मला वाटतं या संदर्भात विचारविनिमय होण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं पहिल्यांदा आदरणीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली एक नवीन शैक्षणिक धोरण 40 वर्षांनी देशामध्ये आलं. त्याच्यामध्ये आता हे बऱ्याच गोष्टी कालबाह्य केल्या त्यांनी, परंतु अजूनही मला वाटतं सुदैवानं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला थोडं स्वायत्त आहे, तर त्याच्यामध्ये सोनवणे साहेब आपण काहीतरी पुढाकार घेऊन ती फक्त सर्टिफिकेट वाटणारी विद्यापीठं नको राहत आपल्याला, त्यातून उद्याची पिढी घडवण्याची क्षमता विद्यापीठात आहे अशा प्रकारचा विश्वास लोकांना वाटला पाहिजे. आणि म्हणून माझी अपेक्षा आपल्याकडून आहे, आपण एक चांगल्या शिक्षणतज्ञ म्हणून या क्षेत्रामध्ये अतिशय समर्पित भावनेनं आपण काम करत आलेला आहात. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून तुम्हाला ही स्वायत्तता जी मिळालेली आहे त्याचा उपयोग या नवीन अभ्यासक्रमाच्या दृष्टीने केला पाहिजे. खरं गेल्या वर्षी मी अकोल्याला कौशल्य विकास केंद्र सुरू करा म्हटलं होतं,
कोर्स चालू आहे साहेब आपला.
नाही नाही, केंद्र सुरू करा भारत राज्य सरकारचं. कोर्स सुरू करणं वेगळं, पण तुम्हाला कौशल्य विकास केंद्र द्यायचं मी जाहीर केलं, तुमचा प्रस्ताव आला नाही अजून.
नाही, मंजूर झाला आपला, सुरू झाला ते.
बरं का? बरं, चांगली गोष्ट आहे. मग त्यात शेळके सर आमच्याकडे असल्यामुळे तेवढे तत्पर आहे. म्हणजे आमच्याकडला माणूस असताना काय फायदा होतो हे तुम्ही लक्षात आला असेल आता. परंतु मी मुद्दा सांगत होतो की अतिशय काळाच्या ओघात आपल्याला फार मोठे बदल करावे लागतील आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या. येणाऱ्या पिढीला त्यांचं उज्ज्वल भविष्य करता नुसतं 10वी पास झाले, 12वी पास झाले म्हणजे जबाबदारी संपली नाही, किंबहुना जबाबदारी आपली वाढलेली आहे. निश्चितपणे आपल्या अकोला महाविद्यालयातून तशा प्रकारचं भविष्य आमच्या ह्या आजच्या पिढीला मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात संदेह नाही. त्या विद्यार्थ्यांसुद्धा मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आदरणीय स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.